मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत केदारनाथ यात्राविषयी. मित्रांनो, आरमोरी, गडचिरोली, ब्रह्मपुरी येथील श्रद्धाळू नागरिकांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही देशातील पवित्र व प्रसिद्ध तीर्थक्षेत्रात भेट देण्याचा संकल्प पूर्ण केला. यावर्षी त्यांनी पवित्र केदारनाथ धाम यात्रेसाठी प्रयाण केले. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपली यात्रा आरंभ केली. भक्तिभावाने निघालेल्या या यात्रेस चे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण यात्रा ही निसर्गरम्य वातावरणात भक्तिमय व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. या यात्रेमध्ये आरमोरी येथील डॉक्टर गुणवंत वटपल्लीवार, श्री सूरज हेमके, अजय आखाडे, कुणाल हेमके व नितीन नवाते, तसेच ब्रह्मपुरी येथील डॉक्टर नरेश देशमुख, डॉक्टर सागर आखाडे, श्री अभिप्राय मानापुरे, श्री कुंदन चापले, तसेच गडचिरोली येथील श्री प्रवीण कोरगंटीवार ॲडिशनल कमिशनर, तसेच श्री शैलेश धाकुलकर यांचा सहकुटुंबासह समावेश आहे. मित्रांनो, केदारनाथ यात्रेच्या दरम्यान दोन जून दोन हजार पंचवीसला यमुनोत्रीचे दर्शन घेतले. गंगेच्या उपनदीवर वसलेल्या या पवित्र स्थळी त्यांनी मनोभावी प्रार्थना केली. तीन जूनला गंगोत्रीचे दर्शन घेतले. गंगेच्या उगमस्थळी हिमालयाच्या कुशीत गंगामातेच्या आशीर्वादाने भक्तांचे मन पावन झाले. चार जूनला गुप्तकाशी येथे दर्शन घेऊन येथून पुढील पायवाटेला सुरुवात केली. येथून जवळपास पन्नास किलोमीटर पायी प्रवास करत भाविकांनी हिमालयातील कठीण वाटा पार करून पाच जून दोन हजार पंचवीसला केदारनाथ धामात शिवशंकरांचे दर्शन घेतले. मित्रांनो, उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यात समुद्र सपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर हिमालयाच्या कुशीत केदारनाथ धाम वसले आहे. केदारनाथ हे भगवान शंकराचे पंचकेदारापैकी एक प्रमुख पीठ आहे. बाकीचे चार तुंगनाथ, रुद्रनाथ, मध्यमहेश्वर आणि कल्पेश्वर हे प्राचीन आठव्या शतकातील आदी शंकराचार्यांनी पुनर्स्थापित केले होते असे मानले जाते की मंदिराची मूळ रचना महाभारत काळातील आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी भाविकांना चौदा ते सोळा किलोमीटरचा पायी चढ करावा लागतो. पूर्वी घोडात्री पा पासून ते अंतर पन्नास किलोमीटर होते. हे भ मंदिर भव्य काळ्या पाषाणापासून बांधले आहे. या मंदिराची वास्तुरचना हिमवृष्टी व भूकंपातही टिकून राहिलेली आहे. दोन हजार तेराच्या महाप्रलयातही हे मंदिर सुरक्षित राहिले. हे भगवान शंकराचे अर्धवट त्रिकोणी शेपटीसारखे शिवलिंग. मित्रांनो, केदारनाथ यात्रा दोन हजार पंचवीसची सुरुवात दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता झाली, जेव्हा मंदिराचे कपाट विधिवत उघडण्यात आले. या प्रसंगी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी उपस्थित होते आणि भारतीय लष्करांच्या बँडने भक्तिमय संगीत सादर केले. या दिवशी पंचमुखी डोली गौरीकुंडहून केदारनाथ मंदिरात पोहोचली, ज्यामुळे संपूर्ण परिसर जय बाबा केदारनाथच्या घोषणांनी भक्तिमय वातावरणात निर्माण झाले. दरवर्षी केदारनाथ मंदिरा मंदिराचे उघडण्याची तारीख महाशिवरात्रीच्या दिवशी घोषित केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिव शिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होती आणि त्याच दिवशी मंदिर उघडण्याची तारीख जाहीर करण्यात आली. केदारनाथ यात्रा दरवर्षी एप्रिल मे महिन्यात सुरू होते आणि दिवाळीनंतर भाऊबीजेच्या दिवशी मंदिर बंद होते. दोन हजार पंचवीसमध्ये मंदिर तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बंद होण्याची शक्यता आहे. यात्रेच्या काळात उत्तराखंड सरकारने वैद्यकीय सुविधा, नोंदणी प्रक्रिया आणि सुरक्षा व्यवस्थेसाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. यामध्ये एकोणसत्तर वैद्यकीय अधिकारी, एकशे एकवीस परिचारिका, आयुष्य सुविधा आणि ऑक्सिजन सज्ज खाटांची उपलब्धता सुनिश्चित करण्यात आलेली आहे. केदारनाथ देवस्थानासाठी हेलिकॉप्टरची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली आहे. प्रमुख हेलिपॅड आहेत फाटा, गुप्तकाशी, सीतापूर. हे ठिकाण रस्त्याने सोयीस्कर असून येथे पार्किंग, बुकिंग आणि निवासस्थान व्यवस्था आहे. फाटा ते केदारनाथ सुमारे आठ ते दहा मिनटं लागते. गुप्तकाशी ते केदारनाथ सुमारे बारा ते पंधरा मिनिटे लागतात आणि सीतापूर ते केदारनाथ सुमारे दहा ते पंधरा मिनिटं लागतात. उड्डाणाच्या वेळा हवामानानुसार अवलंबून बदलू शकतात.
हेलिकॉप्टरच्या तिकिटाचे
अंदाजे दर आहेत फाटा ते केदारनाथ दोन हजार तीनशे पन्नास ते तीन हजार, गुप्तकाशी ते केदारनाथ तीन हजार पाचशे ते चार हजार, सीतापूर ते केदारनाथ दोन हजार सातशे ते तीन हजार दोनशेपर्यंत तिकीट आहे. केदारनाथ यात्रा ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती श्रद्धा, आत्म्याचे शुद्धीकरण व मानसिक शक्तीचा अनुभव आहे. या पवित्र भूमीत एकदा तरी दर्शन घ्यावे ही प्रत्येक भक्तांची इच्छा असते.
मित्रांनो, पाच जून दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली, आरमोरी आणि ब्रह्मपुरी येथील भक्तांना भगवान शंकराच्या केदारनाथ धामात उपस्थित राहून शिवलिंगाचे पवित्र दर्शन व अभिषेक करण्याचा अद्वितीय योग प्राप्त केला. हिमालयाच्या कुशीत वसलेल्या या अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्रात पोहोचणे हे भक्तांसाठी केवळ एक प्रवास नसून आध्यात्मिक समाधी व आत्मिक शांतीचा अनुभव होता. या दिवशी पहाटे पवित्र मंत्रोच्चारामध्ये भक्तांनी शिवलिंगावर अभिषेक केला आणि भगवान केदारनाथाचे दर्शन घेतले. हिवाळ्यानंतर उघडलेल्या या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे हे त्यांच्या जीवनातील एक धन्यता व पुण्यप्राप्तीचे क्षण ठरले. बर्फाच्छादित पर्वतांच्या साक्षीने मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे शिवधाम म्हणजेच परमेश्वराची सजीव उपस्थिती जाणवण्याचे स्थान आहे. येथे पावले पडली की मन नतमस्तक होते आणि आत्मा शांततेत विलीन होते. केदारनाथसारख्या तीर्थक्षेत्राला भेट देणे म्हणजेच जन्माचे सार्थक. आरमोरी, गडचिरोली आणि ब्रह्मपुरी या भाविकांनी ही यात्रा केवळ श्रद्धेने नव्हे तर भक्तिभाव, निष्ठा आणि आत्मिक ओढीने पूर्ण केली. त्यांच्या या भक्तिरसात न्याहाळलेल्या यात्रेने इतरांनाही एक प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे. मित्रांनो, गडचिरोली, आरमोरी, ब्रह्मपुरी येथील भक्तांचे हे दर्शन अनुभव निश्चितच त्यांच्या व त्यांच्या कुटुंबासाठी पुण्यप्रद आणि स्मरणीय ठरेल अशी आशा व्यक्त करतो. मित्रांनो, आपण सुद्धा या यात्रेला अवश्य जावे. मित्रांनो, माझ्या व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.